आलेला आहे, नेमकं काय तक्रार आहे आणि काय मागणी आहे तुमची?
मी आरिफ खान, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आजची जालना जिल्ह्याच्या आर टी ओची ही तक्रार होती की गेली तीन महिने झाले इथं मेन आर टी ओ जे आहेत, ज्यांची जे ऑर्डर काढतात पेपरची किंवा गाडी ट्रान्सफरची किंवा गाडी खरेदी विक्रीची, तर त्याच्यामध्ये मेन आर टी ओ नसल्यामुळे इथं कामाचे तीन महिने झालं काम अडकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये भारत सरकार किंवा बा महाराष्ट्र शासनाने कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर लवकर R T O main R T ओची नियुक्ती करावी, जेणेकरून जे गाड्यावाले व्यवसाय करणारे आहेत आणि ज्या गाड्या चालवणारे आहेत, ज्यांना गाड्या पासिंग करायच्या, तीन महिने झालं गाड्या पासिंगच्या लटकलेल्या आहेत इथं काय, तर ह्या लवकरात लवकर ह्यांनी कागदपत्री काम चालू करावं असं ह्याच्यासाठी आम्ही ही तक्रार घेऊन जालना आर टी ओला आलेलो आहे.
काय नाव सर आपलं?
माझं नाव आरिफ खान, मी भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष.
विक्री संघटनेच्या,
बोलो सरी का बोलो दोन.
भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या
आगे आओ, आगे जाओ. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की इथं दोन हजार दहाच्या ज्या कार गाड्या आहेत त्या एक हजार गाड्यांची सिरीजमध्ये दोन हजार दहाच्या गाड्या ऑनलाईन दिसत नाही. एक हजार गाडी जी खरेदी विक्री करणारी लोक आहेत त्यांना ऑनलाईन न दिसल्यामुळे त्यांचा व्यवसाय चालत नाही. रोडला पोलीस अडवतात, रोडला आर टी ओ अडवतात. ते फक्त दोन हजार दहाच्या यांनी आर टी ओला सस्पेंड केलेलं आहे, यांनी क्लार्कला सस्पेंड केलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यांना ह्यांना सस्पेंड करून ज्या गाड्या खरेदी केलेले लोक आहेत, हजार लोक, त्यांना गाड्यांचा व्यवहार काय करता येत नाही आहे आणि सस्पेंड करण्यात नाही मजा नाही आहे. ह्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या ऑनलाईन ज्या गाड्या
खरेदी विक्री संघटनेच्या, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचा विजय असो.
अध्यक्ष, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आज आम्ही जालना आर टी ओला आलेलो होतो. आमची तक्रार अशी होती की इथं ही जी जाधव मॅडम आहे आणि कदम साहेब हा यांनी आम्हाला खूप बेस्ट सहकार्य केलं. पण आमची कंप्लेंट अशी आहे की गेली तीन महिने जे मुख्य आर आर टी ओ आहे ते ह्या तीन तीन जुलैला इथून बदलून गेलेले आहे. अजून बी दुसऱ्या कोणाला इथं चार्ज दिलेला गेलेला नाही, त्याच्यामुळे इथं जालना जिल्ह्यातली कामं अडकलेली आहेत. आणि मी सगळ्यांदेखत ही विनंती करतो की दोन हजार दहाच्या एक हजार गाड्या ज्या आहेत, एक हजार गाड्या ज्या ऑनलाईन दिसत नाही जालना आर टी ओच्या, ते बी परत आर टी ओला सबमिट करून घ्याव्या आणि त्या ऑनलाईन दिसाव्यात अशी एक विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की ह्या लोकांनी जे आम्हाला आज इन्स्पेक्टर साहेब म्हणा, कदम साहेब म्हणा, जाधव साहेब म्हणा, जाधव मॅडम म्हणा, यांनी खूप मनापासून सहकार्य केलेलं आहे. भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे आणि जैन चालक मालक संघटनेच्या याच्यापुढं तुमच्या काही अडीअडचणी असतील तर ह्यांना डायरेक्ट कुठल्याही एजंटला मध्ये न घालता किंवा कुठल्याही यांना तुम्हाला जर बोलायचं असेल, मला माहिती आहे पेपर लिहिता येत नाहीत गाडी मालकांना, यांना एजंटपर्यंत जायला काय हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या काही अडीअडचणी असतील तो दोन पायऱ्या चढून यावं, दोन पायऱ्या सक्सेस आहे ह्या लोकांना, ऑफिसर लोकांना भेटावं की जे खरंच जेन्युइनली कामं करतायत आणि आपल्या जालना जिल्ह्याला याच्यापुढं सहकार्य करतील खरेदी विक्री करणाऱ्या आणि ट्रक चालक मालकांना. तर मी विनंती करतो मॅडम की तुम्ही लोकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, हे तुमचं कमिशनरपर्यंत पोहोचणार आहे. तर साहेब आहेत त्यांनी इथला लवकरात लवकर मार्गी लावावं. R T O Solapur, R T O Aurangabad, R T O Parbhani ह्या सुद्धा इथं सुद्धा कोणाचा चार्ज नाही आहे. आणि तीन तीन चार चार वाजेपर्यंत जे कार्य कर्मचारी येतात ह्यांना एक थंबचं एक आयडिया द्यावी, म्हणजे आर टी ओ ऑफिसला एक थंबचं मशीन ठेवावं जेणेकरून यांचे टायमिंग काय ते लक्षात येईल. जय हिंद.